निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हा बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला. अनुभव शेअर करायचा होता.
हा, कुठून बोलताय?
पैठण तालुक्यातून.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही.
बरं बरं. काय अनुभव आला ताई?
खूप सात आठ दिवसापासून फोन लावते मॅडम तुम्हाला.
नाही, काय झालं ताई, माझे ना लहान सासरे वारले हो.
हो का? बर.
हा, मग त्यामुळे ना मला फोन बंद ठेवायला लागला, कारण बरं नाही ना ते, आपण गावी असतो आणि उचलणं शेवटी कसं कुटुंब पण तेवढंच महत्वाचं असतं ना आपलं.
हां. हो बरोबर आहे. हो बरोबर आहे.
हा, म्हणून मी ताई उचलला नाही. आता परत त्यांच्या कार्याला जाईल तेव्हा पण मला दोन तीन दिवस उचलता येणार नाही.
बर बर बर.
हा हा, काय अनुभव आला ताई?
हो. मला घर नव्हतं, घर घर झालं, मुलीचं लग्न झालं, तो अनुभव शेअर करायचा होता.
अरे वा, मग तुम्हाला सेवा कोणी दिली होती?
आ?
सेवा कोणी दिली होती?
मी असंच ते पूजा हो, त्यांचे व्हिडिओ बघते, तुमचे बघते.
अच्छा अच्छा, हा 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 हा.
तुमचे बघून बघूनच केली.
मग काय काय केली ताई सेवा?
मी गुरुवार केले पारायण.
अच्छा, अकरा गुरुवार का?
हा.
हा
आता तिसऱ्यांदा आता तिसऱ्यांदा सुरू आहे परत दोनदा केले पहिले.
हा हा.
परत आता पाच झाले, अकरा अकरा करते.
अरे वा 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 वा.
दररोज नित्यसेवा करते.
वा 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 वा. खूप
तीन अध्याय एक माळ जप करते आणि तारकमंत्र घेते.
हम्म. हा, मग हे घराच्या वेळेला केलं का?
हा घराच्या बाहेर पण केलं, अकरा गुरुवार केले.
हा. अच्छा, आणि अजून काय झालं तुमचं काम पूर्ण?
मुलीचं लग्न झालं यावर्षी.
वा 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 वा. मुलगी पण तिकडेच असते का पैठणला?
लग्न हा हा ती बीडला आता बदली झाली तिच्या मिस्टरची बँकेत आहेत.
आणि ती?
ती पण त्यांच्यासोबतच गेली बीडला.
अरे, ती पण बँकेत आहे का जॉबला?
नाही ना, तिची बारावीच झालेली आहे. आमचं गाव खेडं आहे छोटं.
अच्छा अच्छा, पण छान छान मिळालं ताई स्थळ.
झालं.
तिला पण सेवा करायला सांगा मुलीला.
ती पण करते. आम्हाला तीन मुली आहेत, आम्ही दोघं पण हँडकॅप आहे ना.
हा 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 हा.
मुलगा नाही आम्हाला, तीन मुलीच आहे.
हा, काय झालं मग?
हा काही
मुली <laughs> मुलगी काय आणि मुलगा काय, आजकाल जावई पण मुलासारखाच असतो आपला.
नाही. हा चांगले जावई भेटले, जीव लावतात त्यांना तिला.
हो ना. हा.
खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो बरं बरं का, घोर कस्टम सुरू केलं आहे, आमचे पैसे अडकलेले आहेत, त्याच काही अजून अनुभव नाही आला.
हां, श्री स्वामी. नाही येईल ना ताई. कधी केलंय घोरिष्ट धोरण स्तोत्र?
आता दोन तीन चाळीस दिवस सेवा आहे, आता चौदा तारखेला चाळीस दिवस होते ना, आता दोन तीन दिवस
अच्छा, अच्छा, अच्छा. होईल, होईल.
होईल ना.
हं? हो.
आलं परत अनुभव शेअर करीन तुम्हाला.
हो, नक्की, नक्की ताई. हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो माझे स्वामी समर्थ. तुमचा आवाज पण खूप छान आहे मॅडम.
<laughs> तुम्ही पण किती छान बोलताय, मस्त. मस्त सांगितलं अनुभव. हां.
मला खूप भीती वाटत होती कसं बोलू कसं नाही.
का का ताई, का घाबरायचं? आपण स्वामी सेवेकरी आहेत. कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही.
पहिल्यांदाच का केलेला आहे ना अनुभव शेअर.
हां, हां, हां. असं करत जा नेहमी.
हां आता करत जाईन. खूप आलेले
आता हा अनुभव शेअर केला ना, तुम्हाला नक्की पुढचा अनुभव येईल बघा आता.
हो हो बरोबर आहे.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.